राजश्री पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला मी आले आता, मला रूम आवरायचं बाकी होता, मग मी रूम आवरायला आले आता. आणि आमचं आजचं सर्व काम आवरलं आहे आणि जेवण वगैरे पण झालं आहे. आता मला ना रूम आवरायचं होता, मग मी वरती आले आता रूम आवरायला आणि आवरून घेते. आणि आज खूप दिवसातून ऊन पण पडलं आहे बाहेर आणि सारखा पाऊस चालू होता, म्हणजे रात्रीचा पण पाऊस यायचा आणि दिवसभर पण सारखा पाऊस चालू होता. आणि आज खूप दिवसातून ऊन पण पडलं आहे. हे बघा, हे बघा किती मस्त असं ऊन पडलं की किती भारी वाटतं. मी तुम्हाला खिडकीतूनच दाखवते. चला मी माझ्या गॅलरीतून पण तुम्हाला दाखवते. माझ्या रूमची जी गॅलरी ना त्यामधून मी तुम्हाला दाखवते आज बाहेरचं व्ह्यू. हे बघा, इथं माझ्या रूमची ही गॅलरी आहे आणि इथून हे बघ आज मस्त असं ऊन पडलंय आणि बाहेर पण छान वाटतंय, हवा पण खूप सुटलेली आहे. हे बघा खूप अशी हवा पण सुटली बाहेर. मी आता रूम आवरून घेते. आणि आज सिया पण खूप लवकर उठली होती, आज ती पहाटेच उठली होती, आम्ही उठतो तेव्हाच उठली होती. मग तिला आंघोळ वगैरे करून परत झोपी लावलं होतं आणि आता परत ती उठली आहे आणि मस्त अशी खेळती बाहेर तिच्या आजीसोबत. ती आली का तिला पण दाखवते मी. चला तोपर्यंत रूम वगैरे आवरून घेते. चला रूम तर आवरून झाला आहे, आता मस्त असं फर्निचर वगैरे पुसून घेते मी. मस्त असा रूम आवरून झाला आहे, सर्व पुसून पण घेतलंय मी आता. चला आता खाली जाते, बघते सिया काय करते ते.
काय काय
सिया, तुझ्या मम्मीच मोबाईल घेऊन ये ना, तू दुसरा मोबाईल घेऊन ये.
चला आपण पाहू काय पाहिजे तुला, काय घ्यायचं?
काय लागतं तुला? काय लागतं?
मोबाईल घेऊन ये तुझ्या मम्मीचा.
ए बाबडे, काय घ्यायचं ग माझ्या बाईला?
सिया बघा काय करती.
काय घ्यायची तू?
तांदूळ.
तांदूळ. अरे राजा, तांदूळ कशाला पाहिजे तुला? कशाला पाहिजे? बघ बघ.
काय आणलं? दे मला, दे दे मला दे. काय आणलं?
तांदूळ.
तांदूळ घेऊन आली तू? कशाला तुला खायचे का? खायचे का?
मोबाईल घेऊन ये, मोबाईल घेऊन ये घेऊन ये.
सिया काय शेडमध्ये राहत नव्हती तिच्या आजीजवळ, मग मी तिला चक्कर मारायला बाहेर घेऊन आले. ए काय झालं तुझ्या डोक्याला? काऊ कुठे ग? काऊ कसं उडतो? उडतो ना काऊ? भुरभुर उडतो काऊ. सिया आता खूप हुशार झाली आहे, तिला सर्व काही कळतं ती, हो ना?
मस्त असं रस्त्याने चक्कर मारते. खाली खूप का पाऊस झालाय, पण आता ऊन पडलं होतं त्याच्यामुळे थोडंसं सुकलंय. आमचे झाड आहे इथे सर्व फुलांचे, पूर्ण झाड आहे. सिया नाचती आता. आम्ही चक्कर मारून आलो म्हणा. कुठे गेलो होतो आपण चक्कर मारायला? ए पोडी. पावसामुळे सर्वीकडे मस्त असं हिरवगार दिसतंय. आमचे झाड बघा किती छान दिसतंय, टवटवीत एकदम.
ए, त्याच्यामध्ये नाही खाली.
ए सियाला काय झालं? सिया पडली.
काढ बरं.
सिया कशी पडली? सियाला घरात नाही जायचं,
बाय बाय कर.
बाय करती लगेच.
बाय गोगली.
चला, यामध्ये आली होती. काय खाती ग सिया? काय खातीये? सफरचंद खाती. विचार करतीये, विचार करती का काय खाती असं? ॲपल कोण खाते? ॲपल, ॲपल कोण? तू खाती? मी इथं बसते, मी इथंच बसते. बस खाली. खायचंय ना तुला? मला नाही खायचं, मला नाही खायचं. तू खा, तू खा.
चल चाल. कुठे येते दही तुझ शूज.
शूज कुठे तुझे? नाही खायचं का? सिया मस्त अशी ॲपल खाती आता. तिची शूज घालायची पद्धत पहा. कसं घालती तू? कसं घालती शूज? असं घालती. येतं का तुला घालते येतं? ते खाऊन घे. आणि इकडं
आत्याला दे, आत्याला.
देते पण दे चल मला.
दे ना सिया.
घे.
धर नेऊन दे बाबा का धर. हे नेऊन दे बाबा.
मान एवढी चाल. घे चाल.
धर बाबा नेऊन दे.
ऐ, दे. मार दे तुला.
तुला दुसरे होते, दुसरी मरा आता काय.
किती पैसे दिले तुला बाबांनी? दे मला, दे मला, दे. एवढेच दिले का तुला? एवढेच पैसे दिले सियाला रे. अरे रे रे, टीव्ही चालू कर ग, टीव्ही लाव ना सिया, टीव्ही चालू कर ना. नाही येत तुला चालू करता? डान्स करून दाखव मग. येती? डान्स करून दाखव मग. नीट नीट जोरात डान्स कर. अगं ऐ वेडी मुलगी, ऐ वेडी. सिया, टीव्ही कुठे आहे आपली? टीव्ही कुठे? टीव्ही कुठे आहे? टीव्ही आता तुला सांगायचे चालू करायला, तुला तेच खेळायचंय. चला सियाला त्याच्यानंतर झोपी लावलं होतं आणि आता वाजले 3. मी पण थोडासा आराम करून घेतला आहे आणि सिया झोपलेली तोपर्यंत मी सियाला थोडीशी पेज करून ठेवली खायला. ती उठली का मग तिला घालेल. आता बाकीचं पण काम आवरते मी आता. सकाळी ऊन पडलं होतं आणि आता एकदम जोराचा पाऊस चालू झालाय. हे बघा, ऊन पण पडतं आणि पाऊस पण येतोय आता. चला सिया पण उठली आता आणि तिला मी ती पेज केली होती ती खाऊ पण घातली. आता ती गेली तिच्या आतूसोबत बाहेर, तोपर्यंत मी बंगला वगैरे झाडून काढते. झाडून वगैरे झालंय आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज आम्ही मस्त अशी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर चला स्वयंपाक बनवून घेते मी आता. आज आम्हाला भेंडीची भाजी बनवायची, मग दीदीचं चालू आहे भेंडीची भाजी चिरायचं काम. त्यांना म्हटलं तुम्हीच करा भाजी, तुम्ही खूप छान करता. <laughs> ते आत्तू भाजी कशी करती? छान छान करते ना, कशी करते आत्तू भाजी? आणि सियाचं चालू आहे सगळं भेंडी खायचं काम. कोण भेंडी खाते सगळं? आत्तू कुठे? भेंडीची भाजी खायची ना तुला आज? खायची ना का ग?
छान भाजी कर म्हणा, अशी मस्त मस्त भाजी कर म्हणा.
भेंडीची भाजी खायची ना सियाला आज का ग?
हो, यस यस यस, खायची ना.
खायची ना तुला भाजी? भेंडीची भाजी खायची ना तुला आज?
येस म्हणा, येस येस कर ना.
काय ग, ती सगळंच भेंडी खाते आज. चला भेंडीची भाजी करायची आम्हाला आज.
त्यांनी सियाला सांगितलंय कढीपत्ता घेऊन ये. सिया चालली आता कढीपत्ता आणायला. गेली, माझ्या पण पुढे गेली. सिया कुठं चालली? हे बघा सिया डायरेक्ट कढीपत्त्याच्या झाडाजवळ. बस बापरे, सिया गेली कढीपत्ता आणायला. आजची ब्रेकिंग न्यूज, सिया गेली कढीपत्ता आणायला. हो ना ग सिया? अरे देवा, तुला तर कढीपत्ता पण आणते ना. हा मी तोडून देते तुझ्याकडं, तू घेऊन जा तू कडं परत.
खाऊ नको बाई. हा.
आमच्या इथे मस्त असं कढीपत्त्याचं पण झाड आहे. तर सियाला कढीपत्ता पाहिजे. तुला कढीपत्त्याचं झाड कुठे आहे सिया? कुठे आहे आपल्या कढीपत्त्याचं झाड? आहे ना, थांब मी तुला कढीपत्ता देते तोडून. आत्तूनी सांगितलं ना तुला? सिया चालली आहे आता कढीपत्ता घेऊन. चला. खाली पण टाकून दिला का? आत्तूनी सांगितलंय तुला? आत्तूनी कढीपत्ता सांगितला होता ना तुला? गेली आणायला.
कुठून आणला तू कढीपत्ता? कुठे गेलती आणायला? कुठे गेलती बाई? मोठीच गेलती.
गुड गर्ल, कढीपत्ता घेऊन आली.
गुड गर्ल.
चला आता इकडं बस,
चाल इकडे, आता नाही जायचं, आता कढीपत्ता आणायला चाल.
चल इकडं बस आता.
चाल.
मस्त अशा भेंड्या पण बनवल्या आता, पोळ्या पण बनवून झाल्या खूप साऱ्या. भेंडीचा नैवेद्य दाखवलाय देवीला, आता देवघरामध्ये पण ठेवून देते. चला स्वयंपाक झालाय आज. आणि आज ना सारखं ऊन पडत होतं आणि पाऊस पण येत होता, त्याच्यामुळे काही कपडे सुकले आणि काही सुकायचे बाकी होते. मग ते मी ना इथे रेलिंगवरती टाकून दिले, जे बिना सुकलेले होते ते सगळे रेलिंगवरती टाकून दिले.
विठ्ठलाने सगळ्यांना सारखं बनवलं नाही आहे. सगळे वेगळे असतात.
टीव्ही कुठे आहे आपली? टीव्ही कुठे?
कुणी ताकदवर असतो, कुणी कमजोर असतो.
वगैरे झाले आणि आता थोड्या वेळ मस्त अशी आता आम्ही टीव्ही बघणार आहोत. काय चालू आहे बघा.
रात्री 8 वाजता. विवाह सोहळा 26 जून ते 30 जून रात्री 8 वाजता आपल्या झी मराठीवर.
आता आम्ही मस्त अशी टीव्ही बघतोय थोड्या वेळ. सिया, आय सिया काय करती?
हॅलो, कातळवाडीचा तो कॉन्स्टेबल होता ना, त्याची बॉडी सापडली जळलेल्या अवस्थेत आणि आरोपीची एक वस्तू पण सापडली तिथे. आरोपीची एक वस्तू? मी तर सगळी काळजी घेतली.
चला आता थोड्या वेळ टीव्ही वगैरे बघून वरती आले मी रूममध्ये झोपायला. आणि सियाला पण झोप आली होती. झोप आली होती ना ग तुला? सियाला पण झोप आली होती आणि सियाचे पप्पा अगोदरच येऊन झोपले. सिया ए सोडू, झोप आली होती ना तुला? आता ती अभ्यास करती, वरती घेऊन आले की तिला पहिले बुक बघायचे असतात. स्टडी चालू आहे तिचा, स्टडी टाईम.
हो ना ग? हां, लगेच येस येस. तुला मी विचारते, तू सांग हं. थांब, मी विचारते तुला. हां, गाय कुठे? गाय, गाय कुठे? गाय इकडची, गाय इकडची. हां, तो बैल आहे. थांबा, पुढचं विचारते मी तुला. शेळी कुठे आहे? शेळी ती मेंढी ना बाब्बा. तुला ही बुक येत नाही का? शिकवलं नाही का तुझ्या पप्पाने तुला? तुझे पप्पा बघ, तुझ्या पप्पाने तुला शिकवलंच नाही. माऊ कुठे आहे आपली? हां, तो टॉमी आहे. तू नुसतं इकडचंच पेजवर बोट ठेवती. थांब, इकडचं बघू आता आपण अजून. इकडचं बघू काय इकडं. घोडा कुठे आहे? घोडा. हां, गुड गर्ल. तर चला, आता सियाचा पण झोपायचा टाईम झाला आहे. मी तिला आता झोपी लावते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.